मिरजेत किती विकास केला हे न दाखवता महिलांना सहलीसाठी पाठवले, वंचितचे विज्ञान माने यांचा सुरेश खाडे यांच्यावर आरोप. मिरज मतदारसंघातील उमेदवारांची संभ्रमावस्था आहे, त्यामुळे मिरज मतदारसंघामध्ये पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी मिरजेत किती विकास केला हे न दाखवता त्यांनी काही मिरज मतदारसंघातील महिलांना पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट या ठिकाणी सहलीसाठी पाठवले असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने यांनी केलाय. तर सोलापूर येथील सहल त्यांना दाखवायची आहे, पण मिरजेतील जी विकास कामं केलेली आहे ती सहल त्यांना दाखवायची नाही का, असा सवाल देखील यावेळी त्यांनी केला.
आज आपण बघतोय मिरजेमध्ये जे उमेदवारांची संभ्रमिक अवस्था आहे हे सगळं राजकारण साईडला ठेवून मला एक सांगायचं आहे की सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे पालकमंत्री, कामगार मंत्री, मिरजेचे जे आमदार आहेत त्यांनी प्रत्येक गावामध्ये म्हणजे जे विकास काम केलं, मिरज तालुक्याचं जे विकास काम केलं ह्याची त्यासाठी यांनी काही महिलांची पंढरपूर म्हणा, तुळजापूर आणि अक्कलकोट या प्रत्येक गावातून 20-20 गाड्या माझ्या माता भगिनींसाठी सहलीला पाठवलेत. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातली सहल त्यांना दाखवायची आहे, परंतु स्वतःच्या तालुक्यात त्यांनी काय विकास केला हे त्यांना अजिबात भान नाही आहे. मला त्यांना आवाहन करायचं आहे की पालकमंत्री साहेब, ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य तुम्ही मिरज तालुक्याचं करू शकत नाही, सांगली जिल्ह्याचं करू शकत नाही. आणि त्या माझ्या माता भगिनींना एक विनंती करायची आहे, तुम्ही देवदर्शनाला 100% जावा, तर तिथं गेल्यानंतर तुम्ही एकच प्रार्थना करा की ज्यांनी आम्हाला पाठवले त्यांना पण आम्ही देवदर्शनालाच पुढच्या इलेक्शन नंतर पाठवू, हीच त्यांना मी विनंती करेन. आणि मिरजेचा जो प्रखंड विकास जो आहे म्हणजे अजून तर त्यांनी दाखवलं नाही. वंचितचा सांगली मिरज असतील किंवा काही जागेंवरती वंचितचे उमेदवार लढवते, हे निवडून आल्यानंतरच वंचितची जी विकास होईल त्याची सहल तर आम्ही 100% तुम्हाला सांगली जिल्ह्यात फिरवू, हीच तुम्हाला मी हे करेन. काय की जे आता पालकमंत्री साहेब आहेत ते व्यापारी आहेत, त्यांना फक्त काय काही निवडणूक आल्या की नगरसेवकांना खिशात घालायचं आणि जनतेची किंमत शून्य करायची, हेच त्यांनी आधीपासून धंदा केलेला आहे. जी काही उमेदवार आता आयात करून चालू आहेत त्यांचा सुद्धा व्यवसाय व्यापारी दृष्टिकोन आहे, त्यांनी जनतेची ना शून्य जोडलेली आहे. त्यामुळे व्यापारी दृष्टिकोनातले हे उमेदवार आहेत, हे पालकमंत्री आहेत, हे कामगार मंत्री आहेत, त्यामुळे जनता आता सुज्ञ झालेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आत्ताच्या एक महिन्याच्या त्यांना त्यांची जागा 100% जनता दाखवेल ही मला खात्री आहे. एवढंच मी सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.